अन्वर नाला परिसरात बचत गटाच्या पैशांची लूट करणाऱ्या टोळीतील दोघे चोरटे स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. बचत गटाचे कलेक्शनचे एक लाख पासष्ट हजार रुपये आणि दोन टॅब चोरणाऱ्या टोळीतील दोन जणांना धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहे. चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री आकाश कोळी हे बचत गटाचे पैसे गोळा करून जात असताना अज्ञात चार जणांनी त्यांना मारहाण करून लुटले होते. या गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार बादल रमेश रामकोर आणि आनंद श्रावण सोनवणे यांना वरखेडी रोड परिसरातून ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी रामदास उर्फ आप्पा छोटू पवार, अर्जुन बुधा मोरे आणि प्रवीण नारायण शिंदे यांच्या मदतीने चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपींकडून चोरीच्या पैशातून घेतलेली पल्सर, गुन्ह्यात वापरलेली यामाहा फेजर, सॅमसंग टॅब आणि चोरीच्या पैशातून घेतलेला ॲपल आयफोन थर्टीन असा एकूण दोन लाख छत्तीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे, अमरजित मोरे, बाळासाहेब सूर्यवंशी, शशिकांत देवरे, मुकेश वाघ, दिनेश परदेशी, संतोष हिरे, धर्मेंद्र मोहिते, सुशील शेंडे, महेंद्र सपकाळ, हर्षल चौधरी, विनायक खैरनार व अमोल जाधव अशांनी केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.